मला काठी घाला म्हणून सांगितलं म्हाताऱ्याला. दादू म्हणून. मी तर
सांगितलं तो तुमच्या
मग मी तर त्याला काठीच घाल म्हणतो.
म्हणलं.
मी तुला चावू देत नाही.
आरूला जाते बघा माग.
मी चावू देत नाही तर आलो बी आमचीच आहे मग.
आणि दादा
दादू बी
आणि
बी आमच्याच आहे.
निशिबांड्या.
हिशोबाने द्यायची तर तुला गावाला गेलतो की मला म्हणली मी तुला बी आपलं पराग देतो म्हणली लग्नाची.
उद्या मला आत्तीचं गाणं ऐकायचं.
पलक पलकल पलतील तिकडं.
बघा अशी गाणी काय गावाला.
आता बावजा तर सायकल बी देतो म्हणलाय.
माझ्या मला मला हे सायकल दे. सवय बघा.
तेवढी मोठीच्या मोठी देतो म्हणलाय.
मला हे देतो म्हणले.
मला बी म्हणलाय, आपल्या तुला सायकल देतो म्हणलाय.
आरूला आरूला नाही.
आरूला अंकल देतो म्हणलाय सायकल. तिकडं देतो म्हणलाय.
कोणती?
तिकडली सायकल तिकडली त्यांच्या गावाकडली.
मोठी का?
मोठीच्या मोठी देतो म्हणलाय. आलो येऊ दे.
आजपर्यंत आजपर्यंत
हं? आलूला बसायचं ती देतो म्हणलाय.
छोटी का?
छोटीला छोटी, मोठ्याला मोठा असताना.
मला
आता बावड्याने जर मोठी आणली मग तू बी मोठं व्हायचं. पुन्हा मोठं झालं की मग बिंगवायची सायकल. सायकलच बिंगवायची. तिथं कशाचा उजार पडलाय तिथं? हे आतला आतला लाल का उजार? हं? एक लाल का बी आहे, हिरवा बी आहे. आहे का नाही? दोन आहे. हं? कुठं? नसतं. गाणी खेळायची तिथं. कोणत्या ताप देते ते सांगावी लागते. नाही, का नाही चर्चा का बतीची सांगायची असते.
मग आता सांगा.
हा.
संध्याकाळी असते.
मग पुन्हा बड्डे केल्यावर सांगायचं असते, बड्डे केल्यावर.
बड्डे तुम्ही माझ्या बर्थडेला माझ्या बर्थडे
आत्या म्हणली बड्याला तुला कलाक आणते म्हणली आत्या. कलाक लालची आत्ती का फराक आत्ती. अशी फिरायची आत्ती का नाही गोल? हा. हा. आता इथून लालची एक आणि इथून हिरवी बी आणते म्हणली. आणि पुन्हा त्याला बड्डे करायला मला सांगा म्हणली, मग मी फराक घेऊन येते म्हणली. पुन्हा करायचा आहे तुझा बड्डे. तुझा बड्डे आला की सांगायचं.
खुर्ची कुठं आहे?
मग घेऊन येते म्हणली. लेकराला फराक आण म्हणतो, मग आणखी आता का नाही?
अशी भाजी आला होता.
आता बावजा आला होता तिथं सायकल देतो म्हणलाय बड्याला.
मी अशी भाजी बोलते की.
बोलायचं आता म्हणजे मग त्या बड्याला सायकल बी आणताय बर का? हम्म.
मी चांगलं हुशार आहे.
त्याला अजून लेकरू इसापस्तोवर बोलतंय बी म्हणलं, अजून हुशार बी आहे म्हणलं.
कुठं आहे?
मी शाळेत
खुर्ची कोण नेली?
लोक शाळा शिकतंय म्हणलं.
हा.
रोज जायचं चालत. आता नाही, सकाळच्याला. सकाळच्याला. आपलं काय नव. आता मी आहे, मी आहे, द्यायचं नसतं त्याला. मी काचे घालतो, मी त्याला काचे घालतो. अरे हाय, काठी घालू त्याला. उठ, उठ.
तुला आणावं लागते खुर्ची.
हं? आलं का? तर मला
बाबा.
कुठलं हाणून लावा म्हणावं.
पोपट गेला पळून, पळून गेला, पळून गेला. मी काय म्हणायचं नाव
.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दंडवते सर. माझ्या Dandwate classes या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण
अरे हाय.
स्कॉलरशिप आणि नवोदय
जायचं का?
यासाठी गणित विषयाची तयारी आपण सुरू केलेली आहे. तरी आपल्या या लाईव्ह क्लासमध्ये सर्व पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप तसेच पाचवी नवोदय याची तयारी करून घेतली जाणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी या क्लासला जॉईन व्हायचे आणि रोज रात्री 8 ते 9 या वेळेमध्ये आपण लाईव्ह क्लास दररोज घेणार आहोत.
काय?
तरी सर्व विद्यार्थ्यांनी माझ्या या लाईव्ह क्लासचा अगदी मोफत लाभ घ्यायचा आहे आणि सर्वांनाच
हा. तुमची बहीण आहे.
हा लाईव्ह क्लास अगदी मोफत मिळणार आहे. तरी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि आपल्या लाईव्ह तासाला जॉईन व्हायचं आहे. ठीक आहे, तर चला तर आपण लगेचच गणित विषयाला सुरुवात करत आहोत.
नाही, ते तिथून बांधलं होतं ते इथलं हे.
तर सर्वप्रथम तुम्हाला गणित विषयाची बेसिक तयारी करण्यासाठी या गोष्टी माहीत असणं अतिशय आवश्यक आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला पाढे आले पाहिजे,
बाहेर तिकडं माल टाकला होता म्हणून बुजवलेला आहे. तिकडं माल होता समजा पलीकडं पाठीमागं.
वर्ग व घन पाठ पाहिजे
मग आता बुजवून घ्यायचं,
आणि
आता बुजायचं.
कसोट्या पाठ पाहिजे. तर या चार गोष्टी पाठ असल्यानंतर गणित विषयाची सुरुवात होते. आणि तुम्हाला मुख्य म्हणजे गणिताच्या चारही क्रिया चांगल्या जमल्या पाहिजे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया मजबूत पाहिजे आणि नंतर या गोष्टी चांगल्या पाहिजे, तर तुम्हाला गणित विषय अतिशय चांगल्या पद्धतीनं सुटायला चालू होतो. तर आपण सर्वप्रथम काय करायचंय, तर 1 ते 30 पर्यंत पाढे पाठ करायचे. 1 ते 30 पर्यंत काय रे पाढे पाठ करायचे. वर्ग 1 ते 30 पर्यंत वर्ग पाठ करायचे आणि घन 1 ते ज्यांना 15 होतील त्यांनी 15 करा, ज्यांना 20 होतील त्यांनी 20 करा. 1 ते 15 किंवा 20 पर्यंत.
1 ते 30 पर्यंत पाढे, 1 ते 30 पर्यंत वर्ग आणि घन 1 ते 15 किंवा 20 पर्यंत. आणि कसोट्या, कसोट्या तुम्ही बाळानो कसोट्या 1 ते 15 पर्यंत, 1 ते 15 पर्यंत एवढं तुम्ही पाठ करायचे. ठीक आहे. तर आता आपण एक एक गोष्ट लिहून देऊयात. पहिला दिवस आहे. एक मिनिट.
तिथं लांब आहे. तिथलं कुत्रं आहे, तिथलं कुत्रं आहे बांधणार. तिथं ते आलं की.
तो कुत्र कोणी घेऊन आलं?
आता ती पुसायचं मोठ्याला सापडा ते.
म्हणजे त्याला घंट्या व्यवस्थित रूम कोणाचं होत ते माणसं जरा कामात आहे. मोठ्याला तरी काय करू?
चला तर आपण वर्ग आणि घन लिहून देऊयात. चला सर्वप्रथम वर्ग लिहून घ्या. वर्ग म्हणजे कोणत्याही संख्येचा दोन वेळा गुणाकार. समजा मी इथं 4 लिहिलं तर 4ला 4 ने गुणल्यावर त्याच संख्येने गुणायचे, वर्ग तयार होतो. त्याच संख्येला त्याच संख्येने गुणल्यावर काय तयार होतो? वर्ग. हा, दोन वेळा फक्त, तीनदा नाही. हा, तीनदा म्हणल्यावर घन. ठीक आहे. तर इकडे लक्ष द्या. 4 ला 4 ला गुणला 4 चौक 16 झालं, म्हणजे 4चा वर्ग काय झाला? 16. तर अशा पद्धतीनं आपण वर्ग तयार करत असतो. 1चा वर्ग लिहा. वर्गाला डोक्यावरती 2 हे लिहिलं जातं. त्याचा अर्थ खाल्ल्या संख्येला 2 वेळा गुणले आहे, त्याला आपण घातांक सुद्धा म्हणतो. आता तर 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग लिहून घ्या सर्व वर्ग. 5चा, 6, 7, 8, 9, 10, 11.
चला तर वर्ग लिहून घ्या. 1चा 1 असतो, 2चा 4, 3चा 9, 4चा 16, 5चा 25, 6चा 6 6 36, 7चा किती 49, 8चा 64, 9चा 9 9 81, 10चा 100, 11चा 121. 12चा लिहून घ्या. 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23. डोक्यावर 2 लिहायला विसरायचं नाही. आता इकडे लक्ष द्या. 12चा 144, 13चा 169, 14चा 196. बोल नको, तिथं बस, तिथं बस, चालू आहे शिकवाय. 15चा 225, 16चा 256, 17चा 289, 18चा 324, 19चा 361, 20चा 400, 21चा 441, 22चा 484, 23चा 529. इथल्या 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
19, 19, 22, 23,
तू बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, मम्मीकडे जा, थोड्या वेळाने या.
करून
बोलू नको, जा जा, ये जा, पळा बाहेरून या. तर इकडे लक्ष द्या. 24 लिहा 576, 25 लिहा 625, 26 लिहा 676, 27 लिहा 729, 28 लिहा 784, 29 लिहा 29चा 841 आणि 30चा लिहा 900. ठीक आहे. तर आपण वर्ग लिहून दिलेले आहेत, तर सर्वांनी हे वर्ग लिहायचं आहे. 31चा लिहा 961.
19 नाही.
हे लिहायची काही गरज नाही. 30 सांगितलं होतं आपण, 30च घ्या, 31चं नको. चला 30 सांगितलंय, 30च घ्या. ठीक आहे.
हाताने पुसायचं असते.
घ्या घ्या.
शिकवून येतो. माणसा नाही की नाही शिकवा. थोड्या वेळाने येऊ हा, एक तास. लिहिले सर्वांनी? घन लिहिले, वर्ग लिहिले. आता घन द्यायचे, सॉरी, वर्ग लिहिले, आता घन द्यायचे. हा, लिहा घन म्हणून लिहा. उद्याच्या तासाला आपण कसोट्या लिहून देणार आहोत. हा, घन इथून लिहा. एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन. घन म्हणजे कोणत्याही संख्येला तीन वेळा गुणल्यावर घन तयार होतो, त्याला आपण घन म्हणत असतो. ठीक आहे. चारचा घन, पाचचा घन, सहाचा घन, 7, 8, 9, 10. इकडं लिहा. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. डोक्यावरती तीन लिहा, कंटाळा करू नका. तर आता आपण घन लिहिले आहेत 20 पर्यंत आणि हे घनपाठ पाहिजे हा सर्वांना. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा 27, चारचा 64, पाचचा 125, सहाचा आहे 216, सातचा आहे 343, आठचा आहे 512, नऊचा आहे 729, दहाचा असतो 1000, 11चा आहे 1331, 12चा आहे 1728, 13चा आहे 2197, 14चा आहे 1744, 15चा आहे 3375.
16चा आहे 4096, 17चा आहे 4913, 18चा आहे 5832, 19चा आहे 6859 आणि 20चा आहे 8000. तर अशा पद्धतीनं आपण घनसुद्धा लिहून दिलेले आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी हे घनपाठ करायचे आहेत, वर्ग लिहून दिलेत. तर आजच्या तासाला आपण वर्ग, घन व गणित विषयासाठी बेसिक काय काय पाठ करायचं हे सांगितलेलं आहे. उद्या कसोट्या लिहून देणार आहे. तसंच इतर सुद्धा काही गणित आपण सोडून घेणार आहोत. हां, तरी सर्वांनी हे आधी पाठांतर करा. पाढे चांगले पाठ असले पाहिजे. हा, पाढे 30 पर्यंत पाठ करा. तर इथे आपला क्लास संपत आहे. सर्वांनी रोज 8 ते 9 या वेळामध्ये लाईव्ह क्लासला जॉईन व्हायचं आहे. 8 ते 9 मध्ये. हा, लाईव्ह क्लासचा टायमिंग काय राहील? 8 ते 9. ठीक आहे, घ्या लिहून घ्या.